ढोल ताशा पथकं आणि गणेशोत्सव.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन व्हायला आता काही मोजकेच दिवस उरलेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे, गणेशोत्सव आणि ढोल ताशा पथक यांचं एक अतूट नातं आहे, कारण ढोल ताशा पथकाशिवाय गणेशोत्सव हा अपूर्णच आहे. तर आत्ता मी आहे वारजे येथील श्री शिव गणेश मंदिर इथे पुण्यातील प्रसिद्ध अशा नादमय ढोल ताशा पथकाचा सराव सुरू आहे.
ढोल ताशा पथकं आणि गणेशोत्सव यांचं नातं खूप खोल आणि खास आहे. ह्या फक्त दोन गोष्टी नाहीत, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, उत्साहाचा आणि एकतेचा अविभाज्य भाग आहे. ढोल ताशा पथकांमुळं गणेशोत्सवात एक वेगळीच ऊर्जा आणि चैतन्य येतं. आपल्या सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ असलेल्या पुण्यात फार प्रसिद्ध अशी ढोल ताशा पथकं आहेत. त्यातील कमी वेळात जास्त प्रसिद्धी मिळालेलं ढोल ताशा पथक म्हणजेच नादमय.
तर आत्ता आपल्या सोबत आहेत नादमय या ढोल ताशा पथकाचे अध्यक्ष विशाल मोहोळ सर. नमस्कार सर. मला असं विचारायचं आहे की नादमय हे जे ढोल ताशा पथक आहे याचं वैशिष्ट्य नक्की काय आहे, याची सुरुवात नक्की कधी झाली आणि हे सुरुवात करण्यामागचा नक्की उद्देश काय होता?
नमस्कार. नादमय ह्या पथकाची आमच्या स्थापना झाली 2019 साली. तर आम्ही ज्यावेळेस ठरवलं की आपलं एक पथक सुरुवात करायची, तर त्याच वेळेस आम्ही ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवून होतो की आपल्याला काहीतरी एक नाविन्यपूर्ण वादन सादर करायचं आहे, की आपल्याला काही नवीन पॅटर्न्स इथं वाजवले गेले पाहिजेत, काही नवीन बीट्स वाजवले गेले पाहिजेत. तर हीच ओळख घेऊन आम्ही 2019पासनं आत्ता 2025पर्यंत आलो आहे.
पण आता सध्या डीजे पण मोठ्या प्रमाणात वाढलेत आणि ढोल ताशा पथकही अनेक आहेत, तर नादमय काय करतं त्याचा युनिकनेस टिकवून ठेवण्यासाठी?
आता बघायला गेलं तर आपण साऊंड सिस्टम आणि पथक याच्यामध्ये खूप फरक आहे. कारण पथकं हे काय करत असतात की जे तुमची सांस्कृतिकपणा आहे तुमच्या सोहळ्यांमधला किंवा सणांमधला, तो टिकून ठेवण्यासाठी पथकांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. ओके, पण या एवढ्या सगळ्या पथकांमध्ये जर आम्ही आमची एक वेगळी ओळख घेऊन म्हटलं तर पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर खूप सारी पथकं आहेत, पण सुरुवातीच्या काळात जर तुम्ही बघितलं की ज्यावेळेस पथकांची सुरुवात झाली होती तर त्यावेळेस काही मोजकी पथकं होती पुण्यामध्ये. आणि ती जी शिस्त आहे, ती जी वादनाची पद्धत आहे, ती जी शिस्त कुठंही हलली नाही पाहिजे, की ती शिस्त मेंटेन राहिली पाहिजे. ही शिस्त आम्ही घेऊन पुढं चाललेलो आहे.
गणेशोत्सवामध्ये ढोल ताशा पथकांची भूमिका फक्त वादन करण्यापुरती मर्यादित नाही, तर ती अनेक गोष्टींशी जोडलेली आहे. जसं की गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाच्या आगमनाची मिरवणूक असो किंवा अनंत चतुर्दशीला विसर्जनाची, ढोल ताशांच्या गजरामुळं सर्व वातावरण भारून जातं. या ढोल ताशा पथकांमध्ये तरुण मुला मुलींचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. पथकातील प्रत्येक सदस्याला एक विशिष्ट लय आणि ताल सांभाळावा लागतो, ज्यामुळे त्यांच्यात शिस्त आणि सांघिक भावना अर्थात टीम स्पिरिट वाढीस लागते. हे फक्त एक वाद्य वाजवणं नाहीये, तर एकत्र येऊन एक ध्येय साध्य करण्याची प्रक्रिया आहे.
हे बघा, प्रत्येक वादक हा ढोल ताशा पथकात येताना नवीन असतो, नवखा असतो. प्रत्येकाचा ढोल ताशा पथकात येताना किंवा कोणतेही वाद्य आपण वाजवत असताना मेन त्यातला टास्क हा असतो की प्रत्येकाला बीट सेन्स हा एक ढोल पथकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा घटक आहे.
आता गणेशोत्सव म्हटलं की दरवर्षी गणपती येतो, पण दरवर्षीचा गणपती जो आहे तो आपल्यासाठी स्पेशल असतो. तर गणेशोत्सवातल्या मिरवणुकीत सहभागी होतानाचा जो क्षण असतो त्याविषयी काय सांगाल? कारण एवढी प्रॅक्टिस केलेली असते आणि अखेर तो दिवस येतो, त्याविषयी काय सांगाल?
गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशाचं एक अतूट नातं आपलं पुण्याचं तर खासली म्हणजे म्हटलं जातं. तर गणेशोत्सव म्हटलं की कॉलेजचे मुलं मुली असतील, त्यांचा कल असतो की ढोल पथकात यायचं. जास्त करून मुलांचं ढोलामध्ये जास्त कल असतो. तर ती एक म्हणजे अविस्मरणीय क्षण असतो प्रत्येक वादकाच्या आयुष्यातला. 1.5 महिना गेले, 1.5 महिना सगळे मुलं प्रॅक्टिस करत असतात एका दिवसासाठी की बाप्पा येणार, बाप्पाच्या आगमनाला धूमधडाक्यात आपण त्याचा सोहळा आपण साजरा करायचा. तर तो एक म्हणजे तो एक प्रसंग प्रत्येक वादकाच्या म्हणजे तो सांगण्यासारखंच नाही की अनुभवण्यासारखं ती गोष्ट आहे की प्रत्येक वादकांनी त्याच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण म्हणता येईल आपल्याला.
ढोल ताशा पथकांमध्ये जात, धर्म, वय किंवा सामाजिक स्थान अशा कोणत्याही गोष्टीचा विचार केला जात नाही. प्रत्येकजण एकाच तालावर, एकाच लयीत एकत्र येतो. त्यामुळे समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचं काम ही पथकं करतात. ढोल ताशा पथकं ही महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचं आणि संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतात.
आजवरती तुमच्या या ढोल ताशा पथकाने कुठली खास गाणी किंवा कुठले खास ताल वाजवलेत की ज्यांची विशेष चर्चा झाली?
असे आपले एक 2-3 चाली आहेत की ज्या म्हणजे प्रेक्षकांकडनं त्या चालींना खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो किंवा चांगली दाद मिळते, टाळ्या वाजतात. असं एक जी आहे चाल ती सुभेदार नावाची एक चाल आहे, ज्याचा बेसिक बीट जो आहे तो घमंडकर आणि वंदे मातरम ह्याचा एक कॉम्बिनेशन हे करून आपण बेसिक बीट एक बसवलेला आहे.
त्या चालीला पण प्रेक्षकांचं खूप चांगली दाद मिळते. इवन साऊथ इंडियन नावाची पण एक चाल आहे, त्या चालीला पण लोक अक्षरशः थिरकत असतात. तीन ठोका, तीन ठोकाला आमच्या वादकांचा पूर्ण जोश बघून पण खूप प्रेक्षक आम्हाला ॲप्रिशिएट करतात. तसंच यावर्षी पण एक म्हणजे घालेन लोटांगण जी आपली आरती आहे, त्या आरतीवर पण आपण एक बीट बसवलेला आहे, चाल बसवलेली आहे आपण. आणि अजून 2 चाली आपल्या वाजणार आहेत ज्या सरप्राईज असतील या गणेशोत्सवासाठी.
ढोलाचा गंभीर नाद, ताशाची तीव्र लय यामुळे एक उत्साहवर्धक वातावरण तयार होतं, जे उत्सवाचं स्वरूप अधिक भव्य बनवतं.
ते पथकात येण्याची जी जिद्द असते की बाबा नाही, तिकडे पण आपल्याला जाऊन वाजवायचं आहे, मग ती जी एक म्हणजे इच्छा असते मनात की नाही, आपल्याला आता बाप्पाच्या सेवेसाठी तयार राहायचं आहे, तर त्यामुळे मग तिथून सगळं मॅनेज करून मग इकडे आपोआप पाय वळले जातात. खरं तर आता हे जे आम्ही 2-2.5 महिने जी काही प्रॅक्टिस चालू केलेली असते की एवढे मेहनत सगळेजण अहोरात्र करत असतात, रात्री 12-12 वाजेपर्यंत सगळे मॅनेजमेंट टीम वगैरे सगळेजणं त्या एका क्षणासाठीच आम्ही सगळे करत असतो. म्हणजे नादमय हे जे नाव आहे ते आम्हाला त्यावेळेस सार्थ झाल्यासारखं वाटतं की जेव्हा आम्हाला प्रेक्षकांकडून चांगली प्रतिसाद मिळतात किंवा मग त्यांच्या टाळ्या ऐकायला येतात किंवा त्यांचे जे शब्द असतात की वा वा खूप छान वगैरे, त्यावेळेस असं वाटतं की जे आम्ही मेहनत घेतलेली आहे किंवा आत्तापर्यंत 7 वर्ष झालं पथकाला, तर ती मेहनत खरंच म्हणजे त्याचा आम्हाला जे काही चीज आहे ते त्या जो प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांकडून ते ते बघितल्यानंतर ना समजतं की खरंच आम्ही जे काम करतोय ते खूप चांगलं आहे म्हणून.
ढोल ताशा पथकं महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचं आणि संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतात, कारण ही पथकं फक्त गणेशोत्सवातच नाही तर इतर सामाजिक आणि राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये देखील सहभागी होतात. त्यामुळे हा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचतो आणि तो जपला जातो.